नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. PM Shri जिल्हा परिषद हायस्कूल पिंपळगाव काळे येथे पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा भव्य सत्कार. दिनांक 6/1/2025 रोजी स्थानिक PM Shri जिल्हा परिषद हायस्कूल पिंपळगाव काळे येथे पत्रकार दिनानिमित्त स्थानिक पत्रकारांचा भव्य सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्षा श्रीमती कविताताई जवरे तथा प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर श्री राजेंद्र तानकर साहेब, श्री मोहन उशीर, श्री मंगल काकडे, श्री वैभव वडोदे तसेच Lekhani Shashtra news चॅनलचे धडाडीचे पत्रकार श्री शेख रफिक सर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य श्रीमती भारती काळपांडे, शाळेचे मुख्याध्यापक श्री MD Hendwe, पालक प्रतिनिधीमधून श्री प्रमोद जवरे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर राजेंद्र तानकर साहेब यांनी पत्रकार दिन तसेच वर्तमानपत्राची गरज व महत्त्व याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. सर्वांनी शाळेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचा भारतीय संविधानाची प्रत देऊन भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री PB Bagade तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्रीमती AA Phirke madam यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे सर्व शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. बघत रहा Lekhani Shashtra news. Pimpalgaon काळे प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्ट. जय हिंद.